नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे हडपसर फुरसुंगीमधील ग्रीन पार्क सोसायटीमध्ये याही वर्षी गणेशोत्सव अतिशय थाटामाटात साजरा करण्यात आला. ग्रीन पार्क गणेशोत्सवामागील 4 वर्षांपासून साजरा करण्यात येतो. गणेशोत्सवाचे चौथे वर्ष असल्यामुळे यावर्षी मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपतीची मूर्ती स्थापन करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी विविध मनोरंजक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे सोसायटीमध्ये राहणाऱ्या सर्व सभासदांना आणि त्यांच्या मुलांना आपापल्या कलागुणांचे प्रदर्शन करण्यासाठी एक मंच उपलब्ध झाला. मनोरंजनासोबतच काही शैक्षणिक कार्यक्रमसुद्धा राबवण्यात येतात. यावर्षी प्रथमतःच घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. शिवमुद्रा मार्शल आर्ट्स या ग्रुपने सोसायटीतील लहान मुलांसाठी शिवकालीन युद्धकलेचे आणि शस्त्रांचे अप्रतिम असे प्रदर्शन केले. गणेशोत्सवाच्या 9व्या दिवशी सत्यनारायण पूजा आणि महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते आणि त्याच दिवशी सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते, ज्याच्यामध्ये संपूर्ण सोसायटीने महाप्रसादाचा लाभ घेतला. विसर्जनाच्या दिवशी अप्रतिम अशी साऊंड सिस्टीम लावण्यात आलेली होती, ज्यामध्ये सर्व सोसायटीतील सभासदांनी नाचत गाजत आपल्या बाप्पांना निरोप दिला आणि सोबतच पुढच्या वर्षी लवकर येण्याचे साकडं सुद्धा घातलं. सर्व कार्यक्रम हे लोकवर्गणीतून घेण्यात आलेले आहेत. लोकमान्य टिळकांनी ज्या कारणास्तव सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, ज्याच्यामध्ये सर्व समाजाने एकत्र यावे अशी भावना होती, तोच वारसा पुढे चालवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.